खासदार प्रणितताई शिंदे यांच्या महाराष्ट्राखाली विनोददादा भोसले गणेश डोंगरेजी महिला अध्यक्ष सर्व फ्रंटलचे अध्यक्ष काँग्रेसमधील सर्व प्रेमी सोलापूर शहराच्या भावनेशी खेळणारे हे भारतीय जनता पार्टी यांचं पोलखोल करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी या विमानतळासमोर आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणखी असे किती आंदोलन आम्हाला करावं लागतील माहीत नाही आजपर्यंत तारीख पे तारीख हे फक्त कोर्टाची ऐकली होती पण हे भारतीय जनता पार्टी व त्यांचे नेते मोदी साहेब यांनी अनेक तारखा दिल्या आणि सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेसाठी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे एवढंच नाही तर विमान सेवा चालू होणार आहे तिकीट बुकिंग करण्याचं काम गोवा मुंबई बेंगलोर अनेक माध्यमातनं पेपरच्या इथली सेवा सुरू झालेली आहे आणि आता तिकीट बुकिंग करण्याचा ह्या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे असं देखील उद्घाटन त्यांचे जे विमानसेवा त्यांच्या मोहळ साहेब जे पुण्याचे जवळचे आहेत त्या देखील मंत्र्यांनी खोटं बोलावं आणि आने अनेक वेळा आमच्या सोलापूर शहरातल्या व्यापारी असतील संघटना असेल आमचे खासदार पंडित शिंदे असतील यांनी मागणी केली किंवा सोलापूर शहरामध्ये गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये मोदी साहेबांनी पुण्यात उद्घाटन केलं की हे विमानतळ महागच झालं होतं पण चला ते देखील आपण मान्य करू पण आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेशी किती वेळ तुम्ही खेळणार आहात आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांना सेवा देणार आहेत का नाही आणि हे विमानसेवा कधी चालू होणार आहे त्यामुळं आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन होतं आपण बघितलं आता एक ना ते देखील म्हणताचं काय खरं नाही जे लोकांचा ईश्वर यांच्यावर संपलेला आहे त्यामुळे हे आंदोलन एक आगळं वेगळं आंदोलन या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार पंडित महाराष्ट्राने खाली गणेश डोंगरातील असतील विनोद दादा असेल आमच्या महिला अध्यक्ष सगळ्यांच्या वतीनं एक संदेश सोलापूर शहराला द्यावा की भारतीय जनता पार्टी हे फक्त गेल भेवडे फक्त बोलू शकतात कामं करूच शकत नाहीत आज तुमच्या राज्यात सत्ता आहे देशात सत्ता तुमचे पण सोलापूर शहराच्या पदरामध्ये तुम्ही काय टाकणार आहे का नाही अनेक बजेट होतात त्या बजेटमध्ये सोलापूर शहरामध्ये काय नाही शेतकऱ्यासाठी काय नाही सोलापूर शहराशी देखील मिळत नाही आणि इथं एवढं आज तुम्ही गाजावाजा करताय की विमानसेवा चालू होणार आहे तर विमानसेवा कधी चालू करणार हा आमचा सगळ्यांचा प्रश्न आहे सोलापूरकरांकडून पूर्ण सोलापूर शहराच्या जनतेच्या वतीनं मी आपल्याला प्रश्न मांडतो की आपण ही सेवा विमानसेवा कधी चालू करणार ते एकदा खात्रीने आम्हाला सांगावं अडीच वर्षापूर्वी चिमणीचा लोकांना सांगितलं की चिमणी पाडले आज तीन वर्ष झाला चिमणी पाडून इमान उडत नाही हे त्याच लोक सांगत होते चिमणी आडव्या मग आज तीन वर्ष झालं इमान का उडत नाही हे देखील आमचा प्रश्न आहे तीन आमदार आहेत भाजपचे सोलापूर शहरा तीन आमदार नाही हो सत्ता त्यांची आहे राज्यात देशात सत्ता त्यांची आहे पण मोदीसमोर एक देखील हे बोलूच शकत नाहीत तिथं जाऊन गप्प चप बसतात पण सोलापूर शहरामध्ये फार गाधावाधा करतात हे फक्त सोलापूर शहरामध्येच बोलू शकतात बाहेर गेल्यावर ह्यांचं सगळ्यात महागांची खुर्ची असते आणि इथं मात्र मोठं बोलायचं असे नेते सोलापूर शहरामध्ये त्यामुळे सोलापूर शहराची प्रगती होऊ शकत नाही प्रदर्शनाखाली व सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरटे यांच्या नेतृत्वाखाली आज आपण पाहतोय की विमान सेवा सुरू करण्यासाठी या हे वार आंदोलन आज या ठिकाणी करण्यात आलं आहे आपण पाहतो आहे की गेले दोन अडीच वर्ष झालं की सरकार भाजपचं सरकार केंद्रातला असू द्या राज्यातला असू द्या हे वारंवार जनते सोलापूरकरांच्या भावनेशी खेळण्याचं काम करत आहे आणि आज हे आंदोलन करण्याची वेळ का आली कारण की सव्वीस मेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही विमानसेवा सुरू करू असं आश्वासन या ठिकाणी दिलं होतं आपण पाहतोय की हे सरकार फक्त तारीख पे तारीख तारीख पे तारीख देण्याचं काम करत आहे डी जी सी एचा परवाना येऊन आठ महिने झालं तरीसुद्धा हे सरकार आपल्या तिका या ठिकाणी विमानसेवा सुरू करत नाही परंतु अमरावतीमध्ये मात्र डीजीसीचा डीजीसीचा परवाना दिवस आल्यानंतर तेत्ती दिवसामध्ये ते सव्या दिवशी त्यांनी विमानसेवा सुरू केली पण सोलापूरकरांना मात्र या ठिकाणी वाटाऱ्यांची साक्षता देण्याचं काम हे सरकार करत आहे मी सो सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना इशारा देतो येत्या एका महिन्यामध्ये जर त्यांनी या विमानसेवेबाबत ठोस निर्णय घेतला नाही तर निश्चितपणानं कुठल्याही वि आय पीचं विमान या ठिकाणी आम्ही काँग्रेस पार्टी वी उडू देणार नाही एवढं लक्षात ठेवावं